तर विद्यार्थी मित्रांनो, बी फार्मसीची कॅप राऊंडची प्रोसेस ही सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुरुवात होऊ शकते. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपणा सर्वांचं मराठी फार्मासिस्ट या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता की बी फार्मसीची जी प्रवेश प्रक्रियेची जी प्रोसेस आहे ती फारच स्लो चालू आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये दोन वेळेस ही रजिस्ट्रेशनची डेट वाढलेली आहे आणि रजिस्ट्रेशनची डेट, शेवटची डेट ही एकोणीस ऑगस्ट असणार आहे. त्यानंतर तुम्हाला वीस तारखेपर्यंत तुम्हाला ई स्क्रुटिनीनुसार डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे की फिजिकल स्क्रुटिनिटी, ते करण्यासाठी तुम्हाला वीस ऑगस्टपर्यंतचा टाईम दिलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमची बावीस ऑगस्टला तात्पुरती गुणवत्ता यादी ही पब्लिश केली जाणार आहे, म्हणजेच तुमची प्रोव्हिजनल शॉर्टलिस्ट ही पब्लिश केली जाणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तेवीस ते पंचवीस ऑगस्टपर्यंत जर तुमचा फॉर्म भरता वेळेस काही चुका झालेल्या असेल तर तुम्ही त्या दोन दिवसामध्ये त्या चुका दुरुस्त करू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, अठ्ठावीस ऑगस्टला तुमची फायनल मेरिट लिस्ट येणार आहे. त्यानंतर एका आठवड्यानंतर तुमचे कॅप राऊंड सुरू होण्यास सुरुवात होईल, म्हणजेच कॅप राऊंडची प्रोसेस ही सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून सुरुवात होईल. त्यामुळे ही माहिती आपल्या मित्रांना आता शेअर करा आणि आपल्या मराठी फार्मासिस्ट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.